नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, हातात जेव्हा सत्ता होती तेव्हा त्या सत्तेचा अनिर्बंध वापर केला. कोणालाही उचललं, तुरुंगात टाकलं, कोणालाही मारहाण केली, कोणाच्याही तोंडाला काळं फासलं आणि त्याचा लवलेशही नव्हता. पण आता सत्ता गेली आणि मग ती जी भूत आहेत ती जागी झालेली आहेत. आता सत्ता नाहीये आणि सत्ता नसल्यावर सत्ता राबवताना जी दुष्कृत्य केली त्याचा सगळ्याचा हिशोब आता द्यावा लागणार आहे, ही भीती आहे. आणि त्या भीतीतूनच मित्रांनो उबाठांकडून आता rashmishukla यांच्याशी पॅचअप करण्याचा प्रयत्न होतोय की काय अशी शंका आहे. आणि ही शंका तुम्हा आम्हालाच नाही मित्रांनो, तर उबाठांचे जे मित्र पक्ष आहेत किंवा उबाठा सेनेचे जे मित्र पक्ष आहेत त्यांनाही वाटायला लागले. उद्धव ठाकरे पॅचअप करून स्वतः नामानिराळे राहू इच्छितात का असा सवालही त्यांच्याकडून उपस्थित केला जातोय. आणि उद्या काही बालंट आलं तर ते आमच्यावर येईल असंही ते म्हणतात. मंडळी, rashmishukla यांची राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली. या rashmishukla त्याच आहेत ज्यांना तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकारच्या काळात करण्यात आला होता. त्यावेळेस मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे आणि गृहमंत्री होते अनिल देशमुख, जे एनसीपीचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे. काँग्रेसही त्यांच्या सोबत होती आणि असं तिघांनीही मिळून या rashmishukla यांच्यावर फोन टॅपिंगचं बालंट आणलं, त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आला आणि आज ना उद्या त्यांना अटक होईल अशी परिस्थिती निर्माण करण्यात आली. मात्र केंद्र सरकार rashmishukla यांच्या मदतीला धावून आलं आणि rashmishukla यांची बदली अन्य राज्यात राज्यात करण्यात आली आणि मग हे प्रकरण हायकोर्टात गेलं. आता त्या प्रकरणामध्ये काही तथ्य असतं तर मित्रांनो हायकोर्टानेच rashmishukla यांना दोषी ठरवलं असतं, पण तसं झालं नाही. मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात हायकोर्टातून rashmishukla बरी झाल्या आणि मग मित्रांनो त्याच rashmishukla आता राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्त झालेल्या आहेत आणि ज्यांनी ज्यांनी त्यांना अशा प्रकारे तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात जर त्यांनी कारवाई करायला सुरुवात केली तर नवल वाटायला नको मित्रांनो.
कारण जे प्रकरण rashmishukla यांनी काढलं काढलं होतं बाहेर, त्या प्रकरणात rashmishukla यांच्याकडे मोठे पुरावे होते आणि त्यामुळे आज आपल्यावर बालंट येऊ शकतं हे उबाठांना कळलं असावं आणि म्हणून त्यांनी rashmishukla यांच्याशी पॅचअप करण्याचा प्रयत्न केला असावा. मित्रांनो, उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे स्वीय सचिव milindnarvekar यांनी rashmishukla या जेव्हा पोलीस महासंचालक झाल्या त्यावेळेस एक ट्विट केलं आणि त्या ट्विटद्वारे milindnarvekar यांनी rashmishukla यांचं अभिनंदन केलं आणि इतकंच नाही तर त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आता खरं म्हणजे हे ट्विट साधं ट्विट होतं, पण त्या ट्विटची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आणि त्यामुळे माझं लक्ष त्या ट्विटकडे वेधलं गेलं की जर rashmishukla यांच्या विरोधात उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तर त्यावेळेस जर प्लान केला गेला असेल किंवा काही झालं असेल तर आता हे अचानक अभिनंदनाचं शुभेच्छा देणारं ट्विट का, असं माझ्या निदर्शनास आलं. आणि मग मित्रांनो, हे प्रकरण नेमकं काय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे असं मला वाटतं. उबाठांनी जे म्हणजे उबाठाचे स्वीय सचिव milindnarvekar यांनी जे ट्विट केलं, हे ट्विट पत्रकारांपेक्षा राजकीय नेत्यांमध्ये खळबळ माजवणार होतं आणि त्यातही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या नेत्यांना त्या ट्विटचं आश्चर्य वाटलं. आता rashmishukla या यांनी जो भ्रष्टाचार उघडकीस आणला तो भ्रष्टाचार फार मोठा भ्रष्टाचार होता. मविआ सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस हे उच्च पदस्थ जे अधिकारी आहेत म्हणजे डीसीपी आहेत, एसपी आहेत, एसीपी आहेत, यांच्या बदली बदल्या करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात लाच घेतली जात होती. म्हणजे हे एक बदल्यांचं स्कॅम होतं. त्यासाठी एका फाईव्ह स्टार हॉटेलची रूम बुक करण्यात आली. इतकंच नाही तर त्या रूममध्ये राजकीय नेते, त्यानंतर दलाल आणि काही उच्च पदस्थ I P S अधिकारी देखील होते असं म्हटलं जायचं. याची कुणकुण rashmishukla यांना लागली आणि त्यांनी मग आपल्या वरिष्ठांना, म्हणजे त्यावेळेस rashmishukla या पोलिसांच्या इंटेलिजन्स खात्याच्या कमिशनर होत्या आणि त्यामुळे त्यांच्याकडे ती बातमी आली की अशा अशा प्रकारे हे होत आहे आणि त्यावेळेस त्यांनी आपल्या वरिष्ठांची परमिशन घेतली आणि काही लोकांचे फोन टॅपिंग केले की खरंच अशा प्रकारे हे चाललं आहे का ते बघण्यासाठी. आणि त्यामध्ये त्यांना खूप खळबळजनक माहिती कळली आणि ती माहिती अशी होती की खरंच अशा प्रकारे एसीपी, डीसीपी यांच्या बदल्यांसाठी मोठ्या प्रमाणात रॅकेटिंग करण्यात येते, स्कॅम चालवण्यात येतो. असं म्हटलं जातं की त्यामध्ये असतील संजय राऊत, त्यानंतर आदित्य ठाकरे, अनिल देशमुख, इव्हन शरद पवार यांचंही नाव आलं असं म्हटलं जातं. तर इतकं मोठं हे स्कॅम होतं आणि त्यांनी ते फोन रेकॉर्डिंग केले. त्यावेळेस पोलीस महासंचालक सुबोध जयस्वाल होते, त्यांच्याकडे त्यांनी ते सगळं दिलं डाटा. त्यांनी सांगितलं की तुम्ही सचिवांकडे द्या, म्हणजे मुख्य सचिव, त्यावेळेस सीताराम कुंटे मुख्य सचिव होते, त्यांच्याकडे तो ती माहिती गेली आणि मग त्यांनी ती माहिती मुख्यमंत्र्यांना दिली आणि एकदमच खळ खळबळ माजली. आणि मग रश्मी शुक्ला यांना आत टाकण्याची कवायत सुरू झाली. मंडळी, रश्मी शुक्ला यांच्या विरोधात पुण्यात गुन्हा नोंद एफ आय आर नोंदवण्यात आला, गुन्हा नोंदवण्यात आला आणि त्यांना आता आत टाकणार, त्यांना फोन टॅपिंग प्रकरणी आत टाकणार, हे सगळं अगदी प्लान करण्यात आलं. आणि अशा प्रकारे रश्मी शुक्ला यांच्यावर हे बालंट आलं. त्याला अजून एक कारण होतं, कारण त्यावेळेस तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेऊन हा स्कॅम सगळा उघडकीस आणला होता. आणि त्यावेळेस फडणवीस म्हणाले होते की माझ्याकडे सुमारे नऊ जीबीचा या प्रकारचा या प्रकरणातला डाटा आहे. आता तो सगळा डाटा अर्थातच रश्मी शुक्ला यांनी गोळा केलेला होता. अशा प्रकारे या प्रकरणाला पॉलिटिकलही वळण लागलं आणि मग रश्मी शुक्ला यांना अटक करण्याचं जवळजवळ निश्चित झालं होतं. पण केंद्र सरकार नेमकं त्यावेळेस रश्मी शुक्ला यांच्या मदतीला धावून आलं आणि त्यांची बदली त्यांनी म्हणजे केंद्र सरकारने आंध्र प्रदेशात केली असं म्हटलं जातं, म्हणजे दुसऱ्या राज्यात झाली असं म्हणू. तर सांगायचा मुद्दा असा आहे की असं हे सगळं प्रकरण होतं. रश्मी शुक्लांनी तो भ्रष्टाचार उघडकीस आणला म्हणून त्यांना आत टाकलं टाकण्यात येणार होतं. त्याच वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी रश्मी शुक्ला या भाजपच्या प्याद्या आहेत वगैरे असं काही काही त्यांना विश्लेषण लावून भाजपशी जोडलं. तर मुद्दा असा आहे मित्रांनो की हे प्रकरण इतकं गंभीर होतं आणि त्या प्रकरणात दोषींवर कारवाई करायची सोडून उद्धव ठाकरे यांनी rashmishukala यांनाच अटक करायचं निश्चित केलं. अर्थात केवळ उद्धव ठाकरे नाहीत, अनिल देशमुख आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, हे सगळं निश्चित झालं होतं. त्यावेळेस संजय राऊत आणि नाना पटोले यांनीही सांगितलं होतं की आमचेही फोन टॅप झालेले आहेत. असं हे एकंदरीत प्रकरण. आता लक्षात घ्या की त्याच rashmishukala या पोलीस महासंचालक पदी येऊन बसलेल्या आहेत आणि आता त्यांच्याकडे अधिकार आहेत, त्यांच्याकडे पुरावे आहेत. तर अशा वेळेस रश्मी शुक्ला हे प्रकरण पुन्हा उघडकीस आणू शकतात, ते उघडू शकतात. आणि तसं झालं तर काय परिस्थिती निर्माण होईल मित्रांनो, आहे की नाही गंमत?
आणि नेमकं तेच भाजपचे आमदार नितेश राणे यांनी सांगितलं एक दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषदेत. ते म्हणाले की रश्मी शुक्ला यांची पोलीस महासंचालकपदी नियुक्ती आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी घाबरायला पाहिजे. तर सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की आता rashmishukla यांच्याशी पॅचअप करणं ही उबाठांची किंवा उबाठा सेनेची गरज आहे. कारण जी कारवाई किंवा जो प्लान rashmishukla यांच्या विरोधात केला गेला होता त्याचा बदला आता rashmishukla घेऊ शकतात. ही खरी त्यामागची गोम आहे. असो मंडळी, पुढे काय होतं आपल्याला कळेलच. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.